ते द्या ना, ते वरचं हिरव्या कलरचं दिसते ना, हिरव्या कलरचं, त्याच्या हिरवा कलर आहे ते, हिरवा आणि पिवळा मिक्स कलर, पोपटी कलर, ते पाकिट द्या ते ग्रीन चिलीचं. का हो, तुम्हाला एवढं समजत नाही दादा ग्रीन चिलीचं म्हणजे काय तर?
बोला शांताबाई, बोला काय पाहिजे?
रामलाल दादा, मला नंतर द्या बाप्पा, हे गिरायक घ्या तुमचं पहिले, मोठं गिरायक आलेलं आहे. पिंकीला द्या बाप्पा काय पाहिजे तर.
अरे बा, हे पिंकी एवढं डोकं खाऊ राहिली हो शांताबाई. हे नाही पाहिजे ते पाहिजे. 5 रुपयाचं एक आहे आणि 10चं कसे देऊ राहिले? एवढी मॅट करते पिंकी, लय मॅट करते आम्हाला. कोणतं पाहिजे पिंकी सांग ना, टाइमपास नको करू पाय, ग्राहक आता गर्दी राहिली बरं.
अहो दादा, ते ना हो दादा, तुम्हाला दिसत नाही का? मला दिसू राहिलं इथून, ते हिरव्या कलरचं पॅकेट द्या ना बाप्पा.
हे वालं?
हा, दाखवा बरं, पाहू द्या बरं ते. हा, आणा इकडं. आई माय, कलर तर तसंच वाटू राहिला, पण हे नाही माहिती दादा, हे नाही ते, ते हिरव्या कलरचं आहे, डार्क हिरव्या कलरचं. हां, त्याच्यात फोटो असते अलगच. हा अलगच फोटो आहे, हा नाही ते नाही आहे पण. हाय पिंकी, काऊन मॅट करू राहिली हो त्यांना? जाय ना होईना घरी, काय हेच काही नाही होत, कुरकुरा कुरकुरा असते बेटा, जाय होय घरी, सोडू नको त्यांना.
श्यामलाल काका, पैसे देऊन द्या पिंकीला वापिस, लय बोर करू पिंकी, देऊन द्या. घे हो पिंकी, दे आण घे, घे घरी पाकिट ते घे पिंकी, 10 रुपये वापिस, जाय दुसऱ्या दुकानात जाय बरं तू, बोर नको करू आम्हाला इथं.
ही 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 नाही नाही, हेच आहे ते पाकिट. चालली बाबा मी घेऊन, राहू दे बाप्पा, ते 10 रुपये तुम्ही ठेवा. मला जेवण भूक, जेवणा सांगा बाई, कुरकुरा नसला तर जेवण नाही टाकत मला. चालली बाप्पा घेऊन मी. शांता काकू, चालली बाप्पा मी, घेतलं मी कुरकुऱ्याचं पॅकेट.
बोला हा शांता काकू, काय पाहिजे?
चण्याची डाळ दे 1 किलो आणि एक जायफळ देजो, इलायची देजो आणि साखर देजो 2 किलो.
हां बरं बरं काकू, देतो थांबा, 2 मिनिटात देतो बांधून.
आई माय, का हो शांताबाई, पुरणाच्या पोळ्या चालू आहेत वाटते माय करणं?
हो ना माय गीताबाई, पुरणाच्या पोळ्या आहेत ना.
बापा, कोणत्या खुशीत पुरणाच्या पोळ्या? आज तर रविवार आहे हो माय. हा, आज तर म्हटलं खारा खायचा दिवस आहे, आज गोड कशी करायली मग?
अवा बाई, तुला सांगायचंच राहिलं. हां, मला काय सांगितलं ज्योतीनं, ज्योतीची आई आणि बाबा म्हणजे माई इनबाई येऊ राहिली ज्योतीला भेटायला. हां, ज्योती म्हणे मला लय आठवण राहिली आई, ये ना म्हणे भेटायला मला. आता कसं ज्योतीले कोणती शिव पार नाही करता येत नाही, हां, नदी गिदी पार नाही करता येत ना आता. हां, जोपर्यंत साई निसन होत नाही, सातवा महिना होत नाही ज्योतीचा, तिला बाहेर जाता जाऊन येत ना. मग गेली माईच्या घरी तर मग येऊ नाही येत इकडं, म्हणून म्हटलं की इथंच बोलावून घेतलं तिच्या माई बापाला भेटायला. लय इच्छा राहिली म्हणे, मायला आठवण राहिली म्हणे मला मा आई बाबाची. मग तिने म्हटलं आई बाबा या ना भेटायला, तर मग ते म्हणे रात्रीच म्हणे येतो म्हणे बाई म्हणे उद्या. तिची माय आणि तिचा बाप येऊ राहिला भेटायला. हां हां, मग येईन बाई आणि येऊ राहिले आज, तर म्हटलं करतो म्हटलं दाबून पुरणाचा पाहुणचार त्यांनी. हां, म्हणून बाई दाय पुरणाचे दाय घ्यायला आली मी, चण्याचे दाय आणि साखर गिकर मस्त करतो म्हटलं पुरण आणि पनीरची भाजी.
हो का हो माय?
येजो ना मग, किलो भरायचं पुरण आहे. हां, आम्हाला होईन नाही मग एवढा दोघी सासू नाही ऐकून. येजो ना माय का गीता, तुला म्हणून होतं पाय सामान घेऊन राहिली त्या घरूनच येऊ राहिली मी. येजो ना, इनबाईची भेटी होते.
हो हो, येतो ना माई, मग मी येतो ना. चला त्या संग जातो मग, नाही तर आता हां झालं काही काम धंदे नाहीत मला घरी, तशीच बसेल तुम्ही. मी आली होती माय ते इकडे घ्यायले, सुपारी घेऊन आली ते का फाडीवाली, सुपारी संपली म्हटलं, सुपारीचा पुडका घेऊन त्या घरीच येऊ राहिली, ते अडकीत त्यांना फोडायला त्या घरी. हां चल मग त्या संगच येतो ना, लागू लाग करू लागतं माय कामं तुले.
हा की काकू, हां झालं.
बाबू, मला ते फाडीची सुपारी दे रे, शांताबाईच्या थैल्यात देऊन दे टाकून. हां, एक छडाक सुपारी दे टाकून.
हो बरोबर काकू.
गीता काकू, तुमची सुपारी याच्यात टाकून दिली म्या.
किती झाले पैसे?
220 रुपये झाले काकू.
हां, बरं बरं, लिहून घे हिसाबात माया. हां, गीताचे पैसे मायातच टाकून दे.
नाही ना हो शांताबाई, माझ्या पैसे काल टाकू राहिले, देतो ना, थांब ना.
राहू दे माय, काही नको देऊ, पाहू मग. हा, लिहून टाकले माहीत नाही.
हो, बरोबर आहे काकू, लिहून टाकतो.
चलो मग गीता, घेतलं सामान, चाल लवकर आता पुरणाची डाळ टाकून देऊ आणि बाई ते सोप्याचे कवर गिवर चेंज करायचे आहेत.
हो हो, चाल बाई, चाल लवकर मग.
चाल बाई, हां, झालं घर टिपटॉप. गीता, तू यायच्या पहिले माय असं होतं, तुला तर पाहिलं असेल ना, तू आलती तर आपण दुकानातून आलो, घराची कंडिशन काय होती माय, सोफ्याचे कवर नव्हते बदलले, पडदे नव्हते बदलले. आता मस्त माय झाड झटक करून चमचम चमकू राहिलं माय घर. हां, ते कसं माय आज हिची ज्योतीची आजी राहील ना, ज्योतीची आजी पहिली बार आमच्या घरी राहिली माय. हां, कसं चांगलं वाटलं पाहिजे घर आपलं. हां, कसं दिसू राहिलं घर?
हो माय, एक नंबर दिसायला माय, पाहिजे चमचम चमकू राहिलं. हां, नाव काढतील म्हटलं पाहुणे, शांताबाईचं घर काय नंबर वन आहे.
हां, बोले आणल्या का रे साड्या? हां, तुला म्हटलं ना दोन साड्या घेऊन ये.
अहो आई, तो फक्त मला सांगितलं की गोल्या साड्या घेऊन ये. आता साडी घ्यायला गेलो मी. हां, पण बाई ते प्राईस सांगितलं नाही ना. तुला फोन करू आलो की ते एक फोन नाही उचलू राहिली. 1000 रुपयाची घ्यायची का किती वाली घ्यायची, मला टेन्शन आलं होतं ना. मला तर पसंत राहिलं तर एकदम 2-2 हजारावाल्याच. मग 2000वाल्या घेऊन आलो असं बोलली असती तू. तर किती कितीची घ्यायची आहे साडी?
हो रे बापा, ते बेल लॉक आहे ना त्याची, त्या ह्याच्यावर चार्जिंगवर लावायला फोन म्या. आता आम्ही लागलो मा इकडं कामाले बाप्पा, तर काही लक्षच राहिलं नाही, फोनची बेलचा आवाज नाही येत ना. त्या तुला म्हटलं त्याची बेल खोलून दे म्हणून. आता ज्योती करू बाप्पा, पुरण टाकलं ज्योती ना. हां, आता गीतान मी जाऊन पुरणपोळ्या करतो का केला काय माहीत बिचारीनं. तिला म्हटलं करू नको, तयार गेअर कर म्हटलं माही. ती आई आजी राहिली तर काय म्हणते नाही, आमच्या पहिल्या कंडिशनमध्ये कामं करायला लावतात. आता तिला नाही म्हटलं तर पोरगी ऐकतच नाही. नाही म्हणते आई, मला बसून गमतच नाही म्हणते. सांगा आता मग घेऊन घ्यायची होती बोले, जे आवडली ते घेऊन घ्यायची होती, काय आहे?
आई माय, शांताबाई पागल झाली का वा? का धन्ना सेट आहे का कुठची? 2-2 हजार साड्या नेसतो का? घरी आलेल्या पाहुणे आणले. वाईटच सोय बाबा तुमच्या लोकांची तर मॅट तोडणारचे हो. हां, 2-2 हजार साड्या घालता का बाय आणले?
आता काय करा माई, मी बोलायला समजत नाही तर बाई चांगलं द्या, माझं नाव काढलं पाहिजे कोणी बी.
घे ना 5-5 हजाराची, काही बोलते, नाव काढलं पाहिजे. त्यांना म्हटलं 5 हजाराची घेशील तर लोकांचं नाव नाही काही काढत नाही लोक नाव घेऊ. गोल्या काही नाही. हां, 700-700 रुपयाचे पाय नरम सुताच्या आणि प्लेन साड्या पाहिजे, मस्त गुलाबाची फुलं गेलं असतात त्याच्यावर. शिफॉनच्या म्हणजे त्यांना शिफॉनची साडी द्या म्हणा. 700-700 साड्या भेटतात मस्त मस्त नरम सुताच्या एकदम. त्यांना म्हणा द्या घ्यायला पाहिजे म्हणा, नरम सुताच्या द्या म्हणा साड्या. हां, 700च्या वर 1 रुपये नाही. हां, 1500 रुपयात दोन झाल्या तर पाहिजे साड्या, तर घेऊन ये लवकर.
बरं बरं काकू. का आई, बाबा कुठे गेले बाबा?
अरे मॅम म्हटलं तू गेला बाजारात नाही हां साड्या आणायला, तर बाबा गेले, मॅ पाठवून दिलं फाट्यावर. मी म्हटलं फाट्यावर जा म्हटलं ॲटो घेऊन, आणि त्या उतरल्या म्हटलं बाया फाट्यावर फोन कर जा म्हटलं ज्योतीच्या आईले. मग ते आले की म्हटलं ॲटो घेऊन ये त्यांले, ते कसे येतील ते अंदर फाट्याहून. हां, तर म्हणतो बाबाला पाठवून ठेवलं, ते बाबा बसेल तिथे फाट्यावरच.
बरं बरं आई, मग हां मी आणतो 700-700 रुपयापर्यंत मग मागतो त्यांना साड्या. चांगल्या द्या म्हणतो नरमवाल्या सुताच्या.
हो हो, जाय बाबू.
हो हो काकू, हां चला ये तुम्ही.
काय माय, काहीच ना गोल्याला समजदारी आहे ना. हां गीताबाई, काही ना समजदारी. निरा माय होडा माय पोरग बाई. आता एक लेकराचा बाप बनते बाई हा, पण काहीच नॉलेज नाही यायले, काहीच समजत नाही माय गोल्याले, भोळाच आहे अजून बी. <laughs> काय माहीत कधी शिकेन तर माय.
हां, आता काय हो माय, शिकता शिकता शिकूनच जाईल. माय पोराला काय येत होतं, आता पण कसा व्यवहार करते माय पोरगं बी.
हो बाई ना गीता, बरोबर बोलायली माय, शिकता शिकता शिकूनच जाईन.
शांते, हे आले पाहुणे आले.
आई माय आली का हो? इनबाई आली वाटते माय. बापा लय उशीर केला, इनबाई आले.
हो हो बाप्पा. ताई, थोडी गाडीच लेट होती आमची, ST late झाली तर म्हणून टाईम झाला बापा यायले. हां, नमस्कार करते ताई, नमस्कार. हां, गीता ताई, तुम्हाला पण नमस्कार करते.
बरं बरं बरं. हां, आले ना सुखरूप आहे घरी, झालं झंझट मिटली. हां, तुम्हाला पण नमस्कार आजी, नमस्कार करते तुम्हाला पण.
हो हो, नमस्कार. आमची ज्योती कुठे आहे? ज्योती दिसून नाही राहिली. ज्योती, हाय ज्योती, तुझी आई ना आजी आली व बाई इकडे.
आई, आजी तू पण आली का? खूप खुशी झाली मला तुम्हाला पाहून. किती दिवस झाले आपली भेटच नाही झाली. आई, बाबा नाही आले का? बाबा नाही आले माय?
हो माय, हां, आमच्यापेक्षा जास्त वाटते बाबाची आठवण येते माय तुला बाबाची. हां.
हो माय, हां, पोरींले बाबाची जास्त आठवण येते माय. हां, बाबाची लाडकी असते माय पोरगी. भेटच नाही झाली ना माय ज्योतीची.
बाई आलो ना मी बी. असं कसं बेटा, हा तुला भेटायला येणार नाही का? सगळेजण आले आणि मीच नाही ना बेटा.
हो ना बाबा, हां, तुमच्या सगळ्यांची मला लय आठवण राहील ती आईची तुमची, हां, आजीची बी राहील ती आठवण मला.
आई माय, का हो ज्योती, काही खाता का नाही माय? हां, किती झटकली बा तू?
नाही का आजी, कुठे झटकली मी? मी तर आता वजन चेक करू आली, माझं 5 किलो एक्स्ट्रा झाली मी तर.
सर गो माय, इकडं वाडी बाई बरं सुनीता थोडीशी. मा काही तमाशा नको करू. हां, काही भाषा बोलू नको की त्या लोकांना खराब वाटेल. राहू दे, काही नाही बोलत मी, जे बरोबर आहे तेच बोलतो. आई माय, का हो ज्योती, ते आम्ही पोत केली ते कुठे आहे मोठी सोन्याची अखंड सौभाग्यवतीची पोत? हां, अखंड सोन्याची केली ते दिसून नाही राहिली. हे तर मनी मनी दिसू राहिले. मोठी पोत कुठे आहे मग सोन्याची ती?
अगं आजी, तुझे दोन्ही डोळे खराब झाले वाटते. कधी तुला मी झटकलेली दिसते, कधी माझी पोत तुला गायब दिसते. हे माझ्या सासूने केलेली आहे. ते अखंड सौभाग्यवती पोत जे आहे ना, तर ती आम्ही लॉकरमध्ये ठेवलेली आहे. घरच्या सोन्यासोबत ते ठेवलेली आहे. ते एक्स्ट्रा कानातल्या जोडला तो पण तिथे ठेवलेला आहे. हे माझ्या सासूने करून दिलेलं आहे मला. आता घरी मी एवढी हॅवी ज्वेलरी ज्वेलरी घालणार आहे का आजी? आणि एवढं मोठं सोनं घरी ठेवता येते का? कशी बोलतो का आजी तू?
म्हटलं माय असं त्यात काय झालं मोठं एवढं? मला बोलली मी हाय मले बसकी आदत बोलायची. लय दिवसानं पाहिलं माय, आणि तू काय बोलू रे सगळ्यांच्या म्हणत माय मला ज्योती.
नाही आजी, तुला बोलत नाही मी, तुला सांगत आहे का आजी. कशाला बोलत आहे मी? तू तर लाडकी आजी आहे माझी.
राहू दे. आई माय, का हो शांताबाई, लय दिसते हो बुडी मला. हं, ज्योतीची आजी म्हटलं, हिला काय वाटते खाल्ली आपण ते पोत मोडून सुनीची?
अहो बाई, हे त्या बुढीची गलती नाही आहे म्हटलं. समाजामध्ये असे लोक आहेत, बावळट तोंडाचे लोक म्हटलं. पोरीले सोनं करून देतात मायबाप, हां, मोडून खाऊन घेतात ते. मग आता ते सोच बनली ना माय सगळ्यांची. हां, पोरीले सोनं करतात मायबाप, कळाकड ते मोडून खाऊन घेतात सोनं घरचे लोक. मग म्हणून बाई आता प्रत्येक मायबापाला वाटते आपल्या पोरीला आपण एवढं सोनं दिलं तर बाई करून, हां, कुठे गायब झालं. अशी ते एक कथा आहे बाई. लोक टाऊत देत नाही सोनं बाहेरच्या अंगावर सोनं, पुरं मोडून टाकतात. अशी अवदेसा लागते त्यांच्या मागं की सोनंच राहत नाही त्यांच्याजवळ. न दलिंदर लोक असतात ना काही काही, तर म्हणून त्या बुढीची सोच तशी आहे माय की सोनं कुठे गायब झालं म्हणून. बरोबर बोलेल ते आजी, चुकीचं नाही बोलत आहे. हां, लोक लय दलिंदर आहेत नाही.
सांग हो माय, हां कसे आहे तो माय दलिंदर चौद्याचे लोक. हां, तो जेव्हा मायबाप सोनं करून देतात, थोडंसं ठेवा माय, तेही मोडून खाऊन घेतात माय. हां, अशी पनोती लागते माय त्यांच्या मागं, दलिंदर राहतात ते, 12ही महिने रडत राहतात मग.
हो, त्यांच्या मागं हनाही लागते ना हो माय, हनहनी लागते ना त्यांच्या मागं पुरी. चला या इन बाई, हां हातपाय तोंड धुवा. आता जेवण तयार आहे. हां, ताटच मांडतो आम्ही आता सगळे.
हो चला. हां इवाई बा, चला बरं, हातपाय तोंड धुवा, जेवायला बसा.
आई, मी यांना माझ्या बेडरूमच्या वॉशरूममध्ये घेऊन जाते. आईला आजीला थोडा वेळ आराम बी करते आणि मग जेवण करायला येतील. हो हो बाई, तसं कर, तुझ्या बेडरूममध्ये घेऊन जाईन, हातपाय तोंड धुऊ दे, मी ताटं गिटं वाढायला तयारी करतो गीता काकून मी. हो हो आई. चला आजी, चला आई बाबा चला.
हां का हो बाई, बरोबर बोलली की नाही मी? हां ज्योती, बरोबर बोलली की नाही? त्या सासूसमोर मी सोन्याची गोष्ट काढली मी?
नाही आजी, चुकलं तुझं. हां, तू गलत बोलली आजी. माझ्या सासूला वाईट वाटलं असेल या गोष्टीचं, पण नाही, माझी सासू समजदार आहे, वाईट वाटेल नाही तिला, कळते माझ्या सासूला. पण आता आजी तू असं बोलत नको जाऊ. हां, माझ्या सासरवाडीचे लोक खूप चांगले आहेत. मला एवढं यांनी पोरीपेक्षा जास्त पोरीला सेम प्रेम दिलेलं आहे. हां, माझ्या घरी मला एवढं प्रेम नाही मिळालं तेवढं म्हटलं माझ्या सासूने माझ्यासाठी केलेलं आहे आणि माझ्याशी प्रेम करते माझी सासू. प्लीज आजी, हां तुला हात जोडून विनंती आहे, हां माझ्या सासूसमोर असं काही बोलू नको की ज्यांनी यांना खराब वाटेल. आजी, आम्ही आजकालच्या मुली आहोत. हां, सासूनी आम्हाला प्रेम दिलं ना तर आम्ही या सासू आम्हाला एक पट प्रेम करेल तर आम्ही 10 पट करू, आणि सासू आमच्यासोबत एक पट टेळपणा करेल तर आम्ही 100 पट टेळपणा करून तिला दाखवू दणका. हां, असं आजकालच्या पोरी आहो आम्ही. आम्ही त्या एकदम जुन्या काळातल्या मुली नाही आहोत कितीही त्रास द्या आम्ही सहन करू, नाही. पण माझी सासू त्यातली नाही आहे. त्या सासू असतात ना की त्यांचा मोटिव्ह असतो सुनीला परेशान करणं, आग लावणं, भांडणं लावणं, त्यातली माझी सासू नाही आहे.
माय तुला समजत नाही आता, सध्याशी सध्याशी झालंच किती हो लग्नाला टाईम. हां, थोड्या वेळ दिवसांना रंग दाखवीन ती सासू. पण आई ती म्हणत आहे ना, हां ती राहत आहे इथं, तिला समजत आहे ना, तू कशाला तिथनी सांबार चौकशा करत आहे बिचारे, करू नको एवढे. हो माय, हां ती सासूला चांगली आहे माय, आदर सत्कार करणं, कसं पाहुण्यांसंग बोलायला लागते, हां सगळ्या गोष्टी त्या सासूला बरोबर समजतात माय. लई चांगलं घर भेटलं बाई. हां ज्योते, त्याला पुण्य केलं, असे सासू सासरे नवरा भेटला माय. कोणत्याच गोष्टीचा घरात कमी नाही पण ज्योते, हां सर्व गुण संपन्न भेटलं बाई तुला घर.
हो आई, खरंच म्हटलं मी जटकी पूजापाठ केली, सर्व सफल झाली माझी, इतकं चांगलं मला सासरे मिळालं.
हां ज्योती, ती डिलिव्हरी माय आपण आपल्या घरीच करू बाई तिकडं, हां आपल्या गावा इकडं. पण माय तुमच्या गावापासून सिटीला जवळ आहे, पण पण काय करतं माय, आपलं गाव किती अंदर आहे, पण चांगलं नाही वाटत माय. तुला घेऊन जाऊ माय आम्ही डिलिव्हरी, आपल्या घरी डिलिव्हरी करू बाई. ती सासू एवढी चांगली आहे, हां ती सासूच करीन म्हटलं डिलिव्हरी, पण आता चांगलं नाही वाटत माय म्हणाले आपल्याला. लयच तुम्हाला अंजूत आहे माय दोघी मायले केले. हां राहू दे ना माय, करू दे ना तिलेस. हां हिच्या सासूले किती जाडी आहे, तिचं मास तरी कमी येईन. नाही हो माय, हां काही बोलतं का हो मा? नाही नाही बाई, आपल्या घरीच करू माय आपण, काय टेन्शन देतं माय त्या लोकांले. हां ती सासू करीनच, पण नाही नाही चांगलं नाही वाटत बाई, आपल्या पोरीची डिलिव्हरी आपणच करू माय. काही नाही, अच्छाई फच्छाई काही नसते. ते सासू एक नंबर नाटकखोर आहे, मला विचारून घ्या ना, एक नंबर नाटकीबाज आहे ते सासू तिची, बस तोंडावर दाखवते. हां डिलिव्हरी गिलिव्हरी कायची करते हो माहिती, अशी नाटक करून राहिली ते म्हणून तर पा कशी पाय ना कशी भांडीन तुमच्या संग ते. हां मी नाही करत बापा, तुमची पोरगी तुम्ही घेऊन जा, असं नाही म्हटलं ना तर नावाची म्हटलं मी मन करणार नाही आहे. नाही हो बाई आई, हां अशी नको बोलू माहिती, सासू चांगली आहे, पण आपण इतकं चांगल्या पाण्याचा फायदा असतो नाही. हां जर झालं तरी माहिती आहे सासू आहे, हां सासू थोडा करीन बाई कोणी डिलिव्हरी गिलिव्हरी, आपल्याच करावं लागेल. आता आपले प्रॉब्लेम आपल्याला माहीत नाही, आपलं गाव किती कुचकाळीत आहे माय. हां असं वाटते बाई हे जवळपास होतं चांगलं होतं, पण आपण तुला कसं म्हणावं माही. नाही नाही बाई, त्या लोकांना टेन्शन नाही देऊ माय, आपणच करू बाई.
ज्योतीच्या आजीचे विचार किती खराब आहेत बरं. हां, त्यांना अजून आम्हाला ओळखलंच नाही. नाही नाही आजी, तू समजलं नाही माझ्या सासूला.
बरोबर समजलो माय. हां, असे केस माय असेच पांढरे नाही झाले. तू आजीचं काय ऐकू नको माय. हां, त्या सासूला जास्त टेन्शन देऊ नये माय. आपण आपण आपलंच करावं लागेल. हां, पहिले डिलिव्हरी आहे तर आपणच करू माय. चला मग ताई, येतो आम्ही. हां, खूप चांगली तुमची सत्कार केला बा आमचा. जेवण पण खूप चांगलं झालं होतं, पुरणपोळी पण खूप छान झाली होती.
हो काय? हां, मस्त गोड गोड खाल्लं आणि आमच्या चुगल्याही केल्या. हां, कडू कडू बोलून. हां, शांताबाई अशी, शांताबाई तशी. हां, मला तुमच्यापासून ही उमेद नव्हती इनबाई. हां, तुम्ही एवढ्या हे असाल तर. हां, म्हणजे आमच्या घरी येऊन आमचंच भांडण लावता का तुम्ही? काय गोष्टी केल्या तुम्ही बेडरूममध्ये बसून? हां, माझ्या सुनेचे कानं भरू राहिले त्या.
नाही बापा ताई, आम्ही तर काही बोललो नाही बाबा. आम्ही तुमच्याबद्दल काहीच नाही म्हटलं. आम्ही आमच्या घरच्याच गोष्टी चालू होत्या, आम्ही काही नाही म्हटलं. हां इनबाई, काहीच नाही म्हटलं बापा आम्ही.
अरे आत्याला काय झालं? आत्या काहीच नाही म्हटलं आईने. आईने काहीच नाही म्हटलं मला. ते तर आमच्या घरच्या गोष्टी चालू होत्या. हां, तुमच्याबद्दल काहीच नाही बोलले आत्या. हां, आई काहीच नाही बोलले.
हो बापा बाई, काही बोलू राहिला का? आम्ही काहीच नाही बोललो बापा तुमच्याबद्दल. आम्ही काय नाही बोलणार बापा. हां, पोरीच्या घरी येऊन पोरीच्या चुगल्या करावं का आम्ही?
हां, बोला नका बनू आजीबाई तुम्ही बी. सगळं ऐकलं मी कानानं, काय काय बोलल्या तर तुम्ही.
हो हो, मी सबूत हां, किती चुगल्या केल्या मला माहिती आहे सगळं. काय काय बोलल्या तर तुम्ही. हां, शांताबाई अशी, शांताबाई तशी, सगळं ऐकलं आम्ही.
तुम्हाला शोभला का इनबाई? हां, आमच्या घरी येऊनच आमच्या चुगल्या करू राहिल्या, त्या पोरी भडकू राहिल्या तुम्ही. शोभला का तुमचा?
सुनीता, हां, काय शोधलं हो तुले? हां, इथे येऊन चुगल्या करू राहिली. हां, का हो मामीजी, तुम्ही होत्या ना सुनीता सांगा. हां, काय बोलायला तुम्ही? काय चुगल्या केल्या? काय शोभते का तुम्हाला? पूर्वीच्या तुम्ही सासरमध्ये आल्या, अशा इकड तिकडच्या गोष्टी करू राहिल्या का?
ज्योतिषी बाबा, मी काहीच नाही बोलली. हां, आपल्या घरच्या गोष्टी चालू होत्या बाप्पा, काहीच नाही बोलली मी.
मग त्या इनबाई काय खोट्या बुरवल्या का? इनबाई खोट्या बुरवल्या का? काही ना काही बोलल्याच असेल तुम्ही बाया दोघी माई लेकीनं काही ना काही गोष्टी केल्या असेल. हां, म्हणून ते इनबाई बुरवली ना अशी. बापा इनबाई, मी माफी मागतो. हां, काही बोलली असेल बा, मी माफी मागतो.
<laughs> अगं इनबाई, तुमची मजा घेऊन राहिली ना मी. किती घाबरले तुम्ही. मी रागवली नाही, भांडण नाही करते बाबा तुमच्या संग. मी ऐकल्या तुमच्या गोष्टी.
बापा, इनबाई किती घाबरून गेली होती. मी काही म्हटलं नाही बाप्पा. म्हटलं यांना काय ऐकवायला बाप्पा, यांना काय समजलं, आता कायच करा म्हटलं माय. हां, मी तर घाबरून गेली बाई.
नाही इनबाई, तुम्ही काही बोलले नाही. तुम्ही आमच्याबद्दल विचार केला की बा आम्ही डिलिव्हरी करू शकतो का नाही. हां, तुम्हाला त्रास होईन बाप्पा असं कसलंच नाही आहे. हां, माझं पहिलेच म्हणणं होतं की माया सुनेची डिलिव्हरी मी करीन. काऊन महापुढेची मी डिलिव्हरी केली नाही का? हां, आता तुमचं गाव इतकं अंदर आहे बाप्पा, तिथून दवाखान्याची सुविधा नाही आहे. आमचं गाव म्हटलं सिटीलाच लागून आहे, तर आम्ही जास्त केअर करू शकतो, जास्त सोय घेऊ शकतो. तर तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां, डिलिव्हरी मीच करणार आहो. मी तुम्हाला तुमच्या मनाच्या पहिलेच म्हणणार होती की ज्योतीले आम्ही इथं डिलिव्हरी करू लागेल तर तुम्ही येऊन जा जा. हां, कसं असते आता मी जरी झालं तरी बापा सासू आहो. हां, आता तुमच्या संग जेवढा तिचा बाउंड आहे तुमच्या पोरीचा, हां, म्हणजे जेवढं मिळणं जुळणं आणि जेवढा तुमचा विश्वास आहे तिच्यावरती, तिचा तुमच्यावर आहे, आणि तेवढा इतक्या लवकर माया नाही बनीन ना. तर जसं मायचा सपोर्ट पाहिजे पोरीले, बस याच्यासाठीच तुम्हाला यायला लागेल, बाकी काही नाही बाप्पा.
आई, पाहिलं तर हां, माईनीचा स्वभाव पाहिला का? हां, ज्योती म्हणून राहिली ती ना, तू काय म्हणतो ती? खरंच माय. हां, सुनीता आणि आपली हे ज्योती बरोबर बोलली बाई. हां, शांताबाई लय चांगली आहे, पण खरंच सासू नंबर 1 आहे शांताबाई. तुम्ही सासू बाई नंबर 1. हा, पण मला वाटलं तुम्हाला पाहून, हां, तुम्हाला वाटलं बाई लय ॲटिट्यूडवाले आहे, तुमचं घरदार पाहून लय तुम्हाला गर्व असेल, पण नाही. हां, तुम्ही एकदम भोळ्या बाई आहे, पण हां, डाऊन टू अर्थच आहे पण तुम्ही शांताबाई.
कायचं गर्व, कशाचं काय बाप्पा. हां, सुनीले पोरीसारखंच वागवायला पाहिजेत. जशी मला एक पोरगी आहे, माझी पोरगी कोणाच्या घरी नांदायला गेलाय, हां, म्हणून मला समजते.
खरंच पण तुमच्यासारख्या म्हटलं सासवा बनल्या ना तर मायबापाले पोरीचं टेन्शनच राहील नाही आणि पोरींले बी हां सासरवाडीत जायचं टेन्शन नाही राहील.
मावशी, तुम्ही हे बरोबर बोलल्या. माय म्हणणंही असंच आहे की सासू आणि सुनांना दोघींनी मिळून जुळून राहिलं पाहिजे. हां, सासूनं म्हटलं एक एक पाऊल जर समोर उचललं ना सुनीकडे, तिला पोरगी समजलं ना, तर माझा विश्वास आहे की सून बी सासूला मायासारखीच वागवणार आणि मायासारखीच समजणार. म्हणून दोघींनी विचार विनिमय करून एकामेकीला समजून सोबत चांगले राहा आणि खुश राहा, तेव्हा तुमची फॅमिली हॅपी राहणार आहे. आणि मित्रो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा हां, आणि नवीन जे आले असतील चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटू उद्या, बाय.